नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि माझं Rojachach Kahi Bahi या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. परवा दिवशी वटपौर्णिमा आहे आणि मग वटपौर्णिमेच्या दिवशी शुभेच्छा देण्यापेक्षा मी म्हटलं आज जरा वटपौर्णिमा कशी साजरी करावी याविषयी तुमच्याशी काही गप्पा माराव्यात, त्याबद्दलचे समज गैरसमज याबद्दल आपण चर्चा करावी आणि म्हणून मी आज हा खास व्हिडिओ करत आहे आणि त्याच्यासाठी सुंदरशी साडी नेसलेली आहे. वटपौर्णिमा चा विषय असल्यामुळे साडी नेसणं अर्थातच भाग होतं मला आणि म्हणून मग आज हा विषय घेऊन मी तुमच्या पुढे आलेली आहे. वटपौर्णिमा साजरी करावी किंवा न करावी याविषयी अनेक मतमतांतरं दिसतात. त्या प्रामुख्याने मला तीन गट दिसतात. एक म्हणजे उच्चभ्रू लोक ज्यांना वटसावित्री पौर्णिमा साजरी करावी न करावी, झाडं तोडावीत न तोडावीत ह्याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. दुसरा वर्ग म्हणजे मध्यमवर्ग, उच्च उच्च मध्यमवर्ग, सुशिक्षित मध्यमवर्ग असं म्हणू, इंटलेक्च्युअल मध्यमवर्ग असं म्हणूयात की जे व्हॉट्सॲपवरती त्या दिवसभरात वटसावित्री पौर्णिमेवरती विविध जोक्स पाठवून त्याच्यावरती हसत राहतात आणि कसं हे तर्कहीन आहे, कसं याला काहीही लॉजिक नाही अशा संबंधीचं ज्ञान सगळीकडे पसरवत राहतात. आणि तिसरा वर्ग म्हणजे की ज्याला हे साजरे का करावं, ह्याच्या मागचं लॉजिक काय आहे, साजरी करावी किंवा न करावीचा प्रश्नच येत नाही, करायचीच, लोक माझ्या मागच्या पिढीने सांगितलंय म्हणून मी ती करणार किंवा माझी श्रद्धा आहे, माझी काहीतरी भीती आहे म्हणून मला ते करायचं आहे, अशी जी पिढी आहे, अशी जी लोकं आहेत ते काय करतात, ते फांद्या तोडतात, कागद चिटकवून त्याची पूजा करतात किंवा कुठल्याही येणं केन प्रकारे. काही जणींचं असं असतं की नटून थटून वडाच्या झाड जिथे असेल तिथे जाऊन पूजा करतात. तर असे हे तीन वर्ग साधारणपणे मला आढळतात. पण मी विचार करते तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला काही ना काहीतरी लॉजिक आहे. प्रत्येक सण हा आपल्या नातेसंबंधांशी जोडला गेलेला आहे. राखी पौर्णिमा भावा बहिणीचं असतं, तसं वटसावित्री पौर्णिमा ही नवरा बायकोच्या नात्याशी त्याची वीण जास्त घट्ट करावी म्हणून हा सण साजरा केला जातो, उत्सव साजरा केला जातो. आता तो का साजरा करावा ह्याच्या प्रत्येकाला काहीतरी कारण आहे किंवा त्याची प्रत्येकाची कहाणी आपल्याकडे सांगितली जाते, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सत्यवान आणि सावित्रीची कथा सांगितली जाते आणि सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवले वडाच्या झाडाखाली आणि म्हणून ती पूजा करायची. तर सत्यवान बेशुद्ध पडलेला असताना त्यांना सावित्री वडाच्या झाडाखाली घेऊन आली आणि ऑक्सिजन मुबलक प्रमाणात मिळाल्यामुळे आणि प्रसन्न हवा, वातावरण, तिथले जे ऑक्सिजन आहे, ह्या सगळ्यामुळे सत्यवानाला शुद्ध आली आणि त्याच्यामुळे सत्यवान पुन्हा जीवित झाले. आणि त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की सावित्रीने जसं ते व्रत केलं तसं त्यासाठी म्हणून हे व्रत करावं. हे एक ढोबळमानाने ही कथा आहे, पण त्याच्यामध्ये लॉजिक असं आहे बघा, मी असं स्वतः पाहते की आता तर काय ऑक्सिजन मिळण्यासाठी वडाच्या झाडाखाली जाण्याची गरज नाही आहे. पूर्वी बायकांना असं असायचं की घराच्या बाहेर पडणं व्हायचं नाही, मग काहीतरी उत्सव, सण समारंभ साजरे केले जायचे आणि त्यानिमित्ताने चार बायका एकत्र यायच्या. वडाचं झाड खूप मोठं असतं, तिथे गर्दी झाल्यानंतर एकत्र आल्यानंतर श्वासाचा त्रास कोणालाही होत नाही, कारण वडातून ऑक्सिजन वड उत्सर्जित करतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि हिंदू धर्मामध्ये सांगितलेल्या ह्या ज्या रीतिरिवाज आहेत त्याच्या प्रत्येकाच्या मागे काही ना काहीतरी लॉजिक आहे. मला असं वाटतं की नवरा बायकोच्या नात्याला दृढता मिळावी म्हणून हा जर उत्सव असेल, एक दिवस आपण आपल्या नवऱ्यासाठी उपवास करतो आणि त्याच्यामधून नवऱ्याला सात जन्मी हाच पती मिळावा वगैरे अशा भ्रामक कल्पनांमध्ये आता तरी कोणी राहत नाही. कारण सात जन्म ही कल्पना काय आहे की आपल्या शरीरातल्या पेशी ज्या आहेत त्या दर 12 वर्षांनी पूर्णपणे बदलत असतात आणि एक नवीन स्वरूप, नवीन थोडक्यात नवीन आयुष्य, कारण पूर्ण पेशी शरीरातल्या बदलल्यामुळे 12 वर्षाचं तप म्हणतो आपण त्याला, तर त्या 12 वर्षांनी पूर्णपणे बदलल्यामुळे आपलं नवीन शरीर तयार झालेलं असतं. थोडक्यात एक नवीन आयुष्य. मग 12 7 84, 84 वर्ष साधारणतः 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये 7 वेळेस साधारणतः हा पती माझा आहे, तो पती निरोगी राहावा ह्याच्यासाठी प्रार्थना करायची. आता इतकी साधी सोपी गोष्ट आहे, पण अज्ञानातून आणि भीतीतून, म्हणजे माझ्या नवऱ्याला काही होऊ नये, मला माझं सौभाग्य अखंड राहू दे असं वाटून श्रद्धेने एखादी गोष्ट करणं आणि निरोगी राहण्यासाठी करणं, पण मी जर केलं नाही, मी हे केलं नाही तर माझ्या नवऱ्याला काहीतरी होईल, ही जेव्हा भीती येते ना तेव्हा ती अंधश्रद्धा होते. तुम्ही श्रद्धेने जर एखादी गोष्ट केली, मनापासून केली, त्याच्यामध्ये श्रद्धेच्या पलीकडे म्हणजे माझ्या नवरा, माझं कुटुंब, मी, आम्ही सगळ्यांनी निरोगी राहावं असं म्हणून जर एखादा दिवस आपण व्रत केलं तर ती झाली श्रद्धा. पण जेव्हा भीतीतून श्रद्धा होते मग त्याला कर्मकांडाची जोड मिळते आणि कर्मकांड जेव्हा येतं तेव्हा त्याच्यामध्ये प्रत्येक जण आपापल्या कुवतीनुसार, बुद्धीनुसार त्याच्यामध्ये काही ना काहीतरी बदल करत जातो आणि ते बदल केलेले असल्यामुळे मग त्या कर्मकांडाचं स्वरूप पुढे पुढे खूप जास्त विकृत व्हायला लागतं आणि मग पुढची जी पिढी असते ती म्हणते की ह्याला काही लॉजिक नाही आहे. ॲक्च्युली प्रत्येक गोष्टीला हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीला लॉजिक आहे.
माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला जर माहिती नाही आहे ना की ह्या गोष्टीच्या मागे लॉजिक काय आहे, तर ते लॉजिक तुम्ही शोधा ना, ते शोधण्याचा प्रयत्न करा. फक्त नावं ठेवल्याने, एखादी गोष्ट न करण्याने किंवा नावं ठेवून मला पटत नाही म्हणून मी करत नाही, it's okay. पण नावं ठेवल्याने तुम्ही ती गोष्ट बाकीच्यांनी एवढी वर्ष, एवढ्या पिढ्या ही गोष्ट का करतायत, ही गोष्ट तरी समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मला असं वाटतं की वटसावित्री पौर्णिमा आता ती कशी साजरी करायची त्याचं स्वरूप आता बदलण्याची गरज आहे. संस्कृती ही गोष्ट प्रवाही असते. प्रवाही म्हणजे काय, ती बदलती असते, असली पाहिजे. 4 पिढ्यांपूर्वी जी पद्धत होती ती 3 पिढ्यानंतर नसेल कदाचित. माझ्या आधीची जी पिढी होती ती पिढी अशी होती की मोठ्यांनी सांगितलं म्हणून आम्ही केलं. माझ्या पिढीपर्यंत थोडंसं असं झालेलं आहे की हे मी का करतीये हे समजून घेण्याचा मी थोडासा प्रयत्न केला की मी हे का करते, आणि मग त्यातल्या त्यात सुटसुटीतपणा काय करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केला. माझ्या पुढची पिढी काय झालेली आहे की ह्या कर्मकांडामुळे आणि त्यातल्या अज्ञानामुळे खूप आपल्या संस्कृतीबाबतीत उदासीन झालेली आहे आणि ते अशा गोष्टी साजरे करायला त्यांचा अतिशय निरुत्साह असतो आणि त्यांना ते पटत नाही. पण मला काय वाटतं की मनुष्य हा उत्सवप्रिय प्राणी आहे. त्यातल्या त्यात हिंदू धर्मामध्ये तर अनेक उत्सव आहेत आणि जर उत्सव आपण कुठले कुठले डेज आपण साजरे करतो, तसा हा एक डे आहे, तर ह्या डेचं स्वरूप मात्र आपण आजपासून बदलायला हवं. आणि म्हणून परवा दिवशी वटसावित्री पौर्णिमा असताना आज हा व्हिडिओ करण्यामागचं माझं कारण ते आहे की वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी झाडाच्या फांद्या तोडून आणणं ह्याच्यासारखा बालिशपणा दुसरा काही नाही आहे. जेव्हा आपण कागद लावून त्याची पूजा करतो तर कागद सुद्धा झाडांच्या तोडी, वृक्षतोडीतून, वृक्षाच्या लाकडापासूनच कागदाची सुद्धा निर्मिती होते. तर आता ह्या गोष्टी आपण बदलल्या पाहिजेत. तर आपण काय केलं पाहिजे, तर आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सहकुटुंब सहपरिवार वडाचं एक झाड लावलं पाहिजे. तुम्ही बघा पूर्वी किती वडाची झाडं, पिंपळाची झाडं, ही जी आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा ह्या सगळ्या वृक्षांचं अतिशय महत्त्व आहे. ही सगळी झाडं आपल्याला दिसायची, पण आता विकासासाठी म्हणा किंवा इतरही गोष्टींसाठी वृक्षतोड प्रचंड प्रमाणात केली जाते. आणि आता एक संकल्प आपण घेतलेला आहे की एक वृक्ष माणशी एक वृक्ष लावायचा आहे, तर मला वाटतं हे निमित्त त्याला का असू नये. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण एक वडाचं झाड सहकुटुंब सहपरिवार जाऊन दूर कुठेतरी जाऊन लावलं तर एकतर आउटिंग पण होईल, फॅमिली ज्याला आपण क्वालिटी टाईम म्हणतो तो पण होईल, आणि एक वृक्ष लावल्याने आपण निसर्गामध्ये काहीतरी भर टाकू, चांगलं काहीतरी केल्याचं समाधान आपल्याला मिळेल. आणि उपवास करावा न करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न, मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे. माझा नवराच का, घरातले सगळे कुटुंब, माझं जे सगळं कुटुंब आहे, हल्ली न्यूक्लिअर कुटुंब झालेली आहे, तर माझी मुलं माझ्या मुलांचं सुद्धा आयुष्य निरोगी राहू दे, माझ्या नवऱ्याचं आयुष्य निरोगी राहू दे, मी निरोगी राहू दे, म्हणून आपण पुढच्या पिढीसाठी ही तरतूद करत आहोत की एक झाड लावतोय, वडाचं झाड लावतोय की जे आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि जे ऑक्सिजन उत्सर्जित करतं, हा तर सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. इतकं प्रदूषण वाढलेलं असताना असं जर आपण एखादं पाऊल उचलणार असू तर त्यासारखी मला असं वाटतं की दुसरी आनंददायी गोष्ट काही नाही आहे. आणि कुणीतरी दुसरा करेल ही वाट आपण किती दिवस पाहायची? आपल्यापासून ही सुरुवात आपण केली पाहिजे. परवा दिवशीची वटसावित्री पौर्णिमा अतिशय धूमधडाक्यात साजरी करायची. बघा ना कसं असतं की त्या दिवशी छान साडी नेसली आणि मी माझ्या नवऱ्यासाठी काहीतरी केलं, नवऱ्याला सुद्धा कौतुक वाटतं की बायको माझ्यासाठी किती छान, एखाद्यासाठी काहीतरी करणं किती छान तयार झाली आहे असं त्याला वाटणं, स्पेशल एखाद्याला स्पेशल फील करवणं, हाच तर ह्या उत्सवांचा सगळ्यात मोठा भाग असतो. आणि त्या दिवशी तुम्ही ते नक्की करा, फॅमिलीला घेऊन बाहेर जा आणि वडाचं एक झाड नक्की लावा. वेगवेगळ्या मैत्रिणींचे ग्रुप्स एकत्र येऊन वटसावित्री पौर्णिमा साजरी करतात हल्ली. तर पूर्वी पण असायचं की गावातल्या सगळ्या बायका वडाच्या झाडाशी जाऊन, पण ते जे धागे बांधणं आणि दिवे लावणं हा जो प्रकार आहे तर हा कृपा करून करू नका, कारण झाडाला सुद्धा गुदमरायला होतं इतकं तिथे ते बांधले जातात दोरे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे कृपा करून दिवे झाडाशी लावू नका. मागच्या वर्षी कितीतरी अशा गोष्टी घडल्या की दिवे लावल्यामुळे झाडाने पूर्ण पेट घेतला, आजूबाजूला जी पडलेला असतो कचरा त्याने पेट घेतला. तर ह्या गोष्टी आपल्याला आता समजायला हव्यात. आपण इतके सुशिक्षित म्हणण्यापेक्षा आपण आता खूप सजग झालेलो आहोत आणि आपल्याला हे माहिती आहे की काय केलं पाहिजे, तर हे केलं पाहिजे, वृक्ष लावले पाहिजेत हे आपल्याला माहिती आहे. पण मग त्याला निमित्त आपण वटसावित्री पौर्णिमेचं स्वरूप पूर्णपणे बदलून टाकूयात. पूजा करा, तिथे जिथे वृक्ष लावाल तिथेच पूजा करा, हळदी कुंकू वाहा, छान नवऱ्याला मोठा असेल तुमच्यापेक्षा वयाने तर नमस्कार करायला हरकत नाही, घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करा. आणि हा सण जो आहे सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवले म्हणून नवऱ्यासाठी केला जातो असा समज आहे, पण आपण आता तो समज बदलूयात. तर हा जो सण आहे तो पूर्ण कुटुंब निरोगी राहावं म्हणून हा सण वटसावित्री पौर्णिमा साजरी करायची आहे. पूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन वृक्ष लागवड, वडाचं एक झाड तरी प्रत्येक कुटुंबाने वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी लावलं पाहिजे, हा आजचा आपला संकल्प असेल. आणि मी प्रत्येक ग्रुपला आवाहन असं करेन की तुम्ही जे काही साजरी करणार आहात तर तुमच्या ग्रुपच्या मार्फत एक झाड तरी तुम्ही वडाचं नक्की लावा. कृपा करून फांद्या तोडू नका, कागद लावून पूजा करू नका. तुमच्या मनात ही भीती असता कामा नये. श्रद्धा नेहमी बळ देते, श्रद्धा नेहमी ताकद देते. श्रद्धेमुळे तुम्हाला नेहमी असं माझं काही वाईट होणार नाही ही जी ताकद मिळते ना ती श्रद्धेमुळे मिळते. आणि अंधश्रद्धा काय करते तर अंधश्रद्धा भीती, मी हे केलं नाही तर अमुक होईल, मी ते केलं नाही तर तमुक होईल, ही जी भीती आहे ती भीती म्हणजे अंधश्रद्धा आहे. आणि आपण आता अंधश्रद्धेला बळी पडता कामा नये. आपली संस्कृती बदलण्याचं कामसुद्धा आपलंच आहे. बदलण्याचं म्हणजे योग्य ते बदल, पूर्णपणे बदल नाही. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांनी मिळून हॉटेलमध्ये जाऊन जेवण करूयात हा बदल नाही. बदल योग्य दिशेने, योग्य तो बदल करणं म्हणजे संस्कृती प्रवाही असणं आणि ती आपलीच जबाबदारी आहे. दुसरा कुणीतरी करेल म्हणून आपण वाट का पाहायची? या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करते की वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी एक तरी वडाचं झाड नक्की लावा. आणि मी असं सांगते की ज्यांनी कुणी वडाची झाडं त्या दिवशी वडाचं झाड लावतील त्यांनी फोटो काढा आणि ह्याच व्हिडिओखाली तुम्ही कमेंट करून मला तुमचा फोटो पाठवा आणि एक छानशी कमेंट करा की तुम्ही कसा साजरा केला. आणि जी सगळ्यात उत्तम कमेंट असेल आणि फोटो छान असेल त्याला मी माझ्याकडून एक सुरेखसं बक्षीस बक्षीस म्हणण्यापेक्षा ॲप्रिसिएशन, टोकन ऑफ ॲप्रिसिएशन देणार आहे आणि त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पुन्हा एकदा माझी नम्र विनंती की वटसावित्री पौर्णिमा आहे, त्या दिवशीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. तुमच्या पुढच्या पिढीसाठी एक सुंदर विचार तुम्ही ठेवणार आहात, तर तो विचार म्हणजे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण फॅमिलीने मिळून वडाचं झाड लावायचं आहे. आणि हा संकल्प आजच्या दिवशी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी मी घेऊन आलेली आहे. तर पुन्हा भेटू आपण, पण तोपर्यंत वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि छान वटसावित्री पौर्णिमा साजरी करा. धन्यवाद.